सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी पहलवान तैयार रहे. पृथ्वीराज मनवे अहिल्यानगर नील, लाल पट्टी, संकेत सलगर रत्नागिरी नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे. भरत पाटिल मुंबई लाल पट्टी, समर्थ पाटिल संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
पुढील
अभिजित नन्नवरे रत्नागिरी लाल कास्टूम तयार राहा. निरंजन बालवडकर नांदेड निळ्या कास्टूम तयार राहा पहलवान.
माती आखाड्यावरली कुस्ती झाल्यानंतर न कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आत येणार
सिद्धांत दबडे गोंदिया
चालू कुश्ती के पश्चात शुभम
आहेत, नोंद घ्या.
लाल कास्टूम,
जाधव छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
बा रोहन रडे निळा कास्टूम.
विठ्ठल बोके यवतमाळ लालपीत आणि दत्तात्रय कोच सांगली निळपीत तयार राहायच्या पुढच्या कुस्तीसाठी.
स्वराज आवारे लाल कास्टूम, रोहन सिंगाडे वर्धा निळा कास्टूम तयार राहा.
माती आखाड्यावरली कुस्ती झाल्यानंतर न दुसरी कुस्ती लावण्यासाठी पाहुणे येतील आखाड्यावरती, नोंद घ्या. महाराष्ट्र चॅम्पियन संभाजी राक्षे
आणि माती आखाडा क्रमांक एक वर सरपंच म्हणून काम करतायत
त्यांच्यासोबत पैलवान चंद्रकांतजी सातकर
शुभम जाधव छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी,
जयदीप चव्हाण
उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
सर.
हाँ,
प्रकाश शेठ नलावडे, गोपाळ शेठ जाधव ही मंडळी उपस्थित झालेली आहे स्पर्धेला, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केले ऋषिकेश लांडे अहिल्यानगर विजय.
हे बघा, मॅट वरती कुस्ती लावण्यासाठी पैलवान बाळासाहेब लेणे आत यावं.
सॉरी सॉरी
पुणे गहिनीनाथ सातकर साहेब, गहिनीनाथ दादा शिरसाट साहेब आपण पुढे यावं. दादासाहेब किलारे बीड, विभीषण मुळीक सरपंच बीड आपण पुढे यावं. मॅट नंबर दोन वरती कुस्ती लावण्यासाठी अखिल भारतीय विद्यापीठ चॅम्पियन
अभिजित नन्नवरे लाल कास्टूम मध्ये या. निरंजन बालवडकर निळ्या कास्टूम मध्ये या.
सात जीरो से आगे
तीस
चला पहलवान.
बढ़ती हुई कुश्ती.
सेकंदाची विश्रांती.
ऋषिकेश भाऊ दांडे पाहुण्यांना घेऊन आत येतील.
मध्यंतर गुणफलक चार झिरो.
अभिजित नन्नवरे रत्नागिरी पहिला पुकार. निरंजन बालवडकर नांदेड पहिला पुकार. चला दोन्ही पहलवान.
शुभम जाधव छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
रवींद्र इंगळे, अमोल पाटील संघर्ष यात्री आणि रणवीर इंगळे यांचा सन्मान होणार आहे व्यासपीठावरती दादांच्या हस्ते.
अभिजित नन्नवरे
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये
रत्नागिरी नाहीत का पैलवान?
अक्षय शिंदे छत्रपती संभाजीनगर विजयी.
पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागणार.
अभिजित नन्नवरे रत्नागिरी.
विठ्ठल बोके यवतमाळ लालपेठ आणि दत्तात्रय खोत
रत्नागिरीचे पैलवान अभिजित नन्नवरे पहिला पुकार.
सांगली निळेपेठ. सांगलीचा पैलवान आलेला आहे डोंगरे सर.
चला पैलवान, तू पहिल्या कुस्तीला पण लेट केलतास. नन्नवरे
मात्याकड्यावरती कुस्ती लावण्यासाठी पृथ्वीराज साठे माजी आमदार अंबेजोगाई आत येतील.
चल लवकर मध्ये आतमध्ये.
त्यांच्या सोबत दुर्नेश्वर पेठे
विठ्ठल बोके यवतमाळ
अखाड़ा क्रमांक दो, आठ
नागपूर शहर अध्यक्ष दिलीप खोपडे सर
फर्स्ट कॉल.
शून्य, लाल आठ, ब्लू शून्य.
जामनेर, त्यांच्यासोबत सुरेश बने रत्नागिरी, संतोष मेघाने कोल्हापूर, प्रमोद गोंधळे पुणे अध्यक्ष आणि सोबत देवेंद्र तायडे चिंचवड ही मंडळी मात्याकडे नंबर एक वरती कुस्ती लावण्यासाठी येतील.
हॅलो हॅलो
एक मिनिट. माती आखाड्यावर माती आखाडा क्रमांक एक वर पाहुणे आहेत. Vitthal Boke Yavatmal second call.
Prithviraj Sathe साहेब माजी आमदार अंबेजोगाई आत यावं. दुर्नेश्वर पेठे नागपूर शहर अध्यक्ष दिलीप खोपडे सर जामनेर,
चलिए अगली कुश्ती के लिए पहलवान शुभम जाधव छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी,
Yavatmal team manager नोंद घ्या.
एक मिनिट.
सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
शहाऐंशी किलो मॅट क्रमांक एक वरती कुस्त्या झाल्यानंतर सत्तर किलोच्या ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि सत्तर किलोची फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे.
सुरेश बने, संतोष मेघाने, प्रमोद गोंदारणे, देवेंद्र तायडे.
सत्तर किलोचे पैलवान तयारीला लागा. मॅट क्रमांक एक जे साळवी कल्याण लाल कास्टोमध्ये यायचंय. चंद्रकांत संत्रे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टोमध्ये यायचंय. पहिली ब्रॉन्झची कुस्ती.
Hello hello hello
Rohit Shirsat Washim लाल कास्टोमध्ये या.
Vitthal Boke Yavatmal second call.
hello
Sairaj Nalawade Nanded निळ्या कास्टोमध्ये या.
हो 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 हो. पृथ्वीराज साठे साहेब माजी आमदार अंबेजोगाई आपण आत यावं. दुर्नेश्वर पेठे नागपूर शहर अध्यक्ष दिलीपजी
संग्राम राऊत वर्धा लाल कास्टोमध्ये या.
Vitthal
तुषार
खोपडे सर,
Boke Yavatmal second call.
Khamkar Dharashiv निळ्या कास्टोमध्ये या.
Santosh Meghane Kolhapur कार्याध्यक्ष, प्रमोद गोंदारणे पुणे अध्यक्ष, देवेंद्र तायडे पिंपरी चिंचवड ही मंडळी आखाड्यावरती येतील कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर एक वरती. मान्य श्री पृथ्वीराज साठे साहेब.
अरे वाह वाह.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
Vitthal Boke Yavatmal third call. Vitthal Boke Yavatmal third and final call. Vitthal Boke Yavatmal गैरहजर असल्याने दत्तात्रय खोत सांगली या पैलवानाला पुढे चाल देण्यात येत आहे.
हॅलो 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 हो हो हॅलो हॅलो.
चालू कुस्तीनंतर मुंतुजीव सरनोबत धाराशिव लाल कास्टूमध्ये तयार राहा. पृथ्वीराज मगर भंडारा निळ्या कास्टूमध्ये तयार राहा.
युवराज राक्षे उपस्थित झालेले स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे युवराज भाऊ.
यादव सर, ढमाळ सर, दादांना तुम्ही सांगितलेली सूचना मी पोहोच केलेली आहे. इथून पुढं जे जे पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लावायची त्या पाहुण्यांची नावं अगोदर जाहीर करायची आणि स्टेजवर दादांच्या समोर पाहुण्यांच्या हाताने कुस्ती लावित असताना जे पैलवान असतील ती जोडी रेड आणि ब्ल्यू दोघ जण इथं स्टेजवर बोलवा, इथं कुस्ती लावायची.
राहुल
पैलवान आत जाते आणि पाहुणे जागेवर बसतील.
एकोणऐंशी किलो वजन गटातली ब्रॉन्झ पदकाची कुस्ती लागते आता.
मुंतुजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टूम, पृथ्वीराज मगर.
नाना नाना
राहुल कोरडे सातारा लालपीठ आणि विष्णू तात्पुरे लातूर निळपीठ.
नाना तसं नाहीये.
चला
डॉक्टर माती आखाड़ा क्रमांक दो डॉक्टर नहीं
मॅट क्रमांक एक वरती पाहुणे येतात.
पृथ्वीराज साठे आहे, माजी आमदार अंबेजोगाई आखाड्यावरती येतात. Rajesh Punde Maharashtra police,
doctor
bronze पदकाची कुस्ती
Mumbai police.
आखाड़ा क्रमांक दो माटी विभाग.
एकोणऐंशी किलो माती विभाग राहुल कोरडे सातारा लालपीठ, विष्णू तात्पुरे निळपीठ. चला ब्रॉन्झ पदकासाठी माती आखाडा क्रमांक एक वर
थांबा थांबा कुस्ती थांबा जरा.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण कास्टूम धारण केले अभिजित ननावरे रत्नागिरी विजयी.
डॉक्टर डॉक्टर
सिद्धांत
आखाड़ा क्रमांक दो मिट्टी का विभाग.
सिद्धांत दबडे गोंदिया लाल कास्टूममध्ये या. रोहन रडे कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये या. पहिला पुकार. सिद्धांत दबडे गोंदिया. चला पहिलवान लवकर.
शहाऐंशी किलो नंतर सत्तर किलो ब्रॉन्झच्या कुस्त्या मॅट क्रमांक एक वरती होणार आहेत. जे साळवी कल्याण लाल कास्टूमध्ये तयार राहा.
सिद्धांत दबडे आहे का पहिलवान?
किरण सत्रे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये तयार राहा.
पहिली कुस्ती संपली की वर यायचं.
राहुल कोरडे सातारा लालपीठ आणि विष्णू तात्पुरे निळपीठ. चला
स्वराज आवारी नाशिक जिल्हा लाल कास्टूम, रोहित शिंगाडे वर्धा निळा कास्टूम तयार.
माती आखाडा क्रमांक एक वर
शुभम जाधव छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी. पहलवान आप ग्राउंड के पास आ जाइए तैयार होकर.
विजू अण्णा गोलेकर जामखेड उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. शरदराव ढवळे,
राहुल कोरडे सातारा
प्रशांत काका राळेभात उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
सेकंड कॉल.
शरदराव ढवळे साहेब उपस्थित आहेत, गणेश कवडे साहेब उपस्थित आहे, अशोक भाऊ पठाडे
विष्णू विष्णू तात्पुरे
आणि वसंत सानप साहेब उपस्थित, त्यांचं स्वागत आहे.
लातूर
चला
सेकंड कॉल.
महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग, महाराष्ट्र केसरी गादी विभाग पैलवान सेमी फायनलसाठी तयार व्हायचा आहे आणि आखाड्याजवळ तयार होऊन यायचं आहे.
शाबास.
गादी विभाग महाराष्ट्र केसरी हॅलो मॅट क्रमांक दोन कडे तयार होऊन तयार होण्याचा आहे.
कुस्तीला सरपंच म्हणून धीरज भोसले, साईड पंच निलेश राऊत आणि आखाडा प्रमुख रविदास हरिदास मस्के, कंट्रोलर
कुस्ती लावण्यासाठी आलेले जे पाहुणे आहेत त्यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावल्यानंतर स्टेजवर जाऊन बसायचं.
रवी बोत्रे सर आणि बाळासाहेब.
सर्व कुस्ती लावण्यासाठी आलेल्या पाहुण्यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावल्यानंतर स्टेजवर जाऊन बसणे.
राहुल कोरडे सातारा लालपेठ आणि विष्णू तात्पुरे लातूर निळेपीठ.
शहाऐंशी किलो नंतर सत्तर किलो ब्रॉन्झची कुस्ती, सत्तर किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती तयारी लागा पैलवान जे सळवी कल्याण लाल कास्टूम, किरण सत्रे सोलापूर जिल्हा निळा कास्टूम. चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय शुभम शेटे ठाणे शहर लाल कास्टूम, तेजस माळी ठाणे ग्रामीण निळा कास्टूम.
लवकर लवकर ये म्हणा. विष्णू तात्पुरते लातूर,
या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले रणजित घनवट,
विष्णू तात्पुरे लातूर.
अविन गराट, संतोष गायकवाड, रामभाऊ कानगोडे, संजय मोडळे, अशोक जंजिरे, ओंकार गुंड, भास्कर मोडळे, गणेश सुद्रेक आणि वसंतराव साळुंके उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
आठ सात से आगे बढ़ती हुई कुश्ती, सत्रह सेकंड, सोलह सेकंड,
प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी सत्त्याण्णव किलोची संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केले सिद्धांत दबडे गोंदिया हे विजय. स्वराज
महाराष्ट्र केसरी गादी विभाग
और ये
स्वराज
पैलवानी
समाप्ति की घोषणा।
आवारे
तयार करायची. सेमी फायनलच्या कुस्त्या सुरू होत आहेत. महाराष्ट्र केसरी गादी विभाग.
स्वराज आवारे लाल कास्टमध्ये या, रोहित सिंगाडे निळ्या कास्टमध्ये या.
और इस समाप्त कुश्ती में
पहिला पुकार. चला.
दोन्ही पैलवान.
प्रथमेश मारणे सिंधुदुर्ग ये पहलवान विजयी.
विष्णू तातपुरे लातूर सेकंड कॉल.
चालू कुस्तीनंतर शुभम सेटे ठाणे शहर लाल कास्टूम, तेजस माळी ठाणे ग्रामीण निळा कास्टूम तयार राहा.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी विजू अण्णा गोलेकर, प्रशांत काका राळेभात, शरद ढवळे,
महाराष्ट्र केसरी गादी विभाग एक कुस्ती
शुभम जाधव छत्रपति
गणेश कवडे,
झाल्यानंतर
संभाजीनगर लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी.
अशोक पठाडे, वसंत सानप साहेब.
चलिए पहलवान.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग एक कुस्ती झाल्यानंतर सेमी फायनलच्या कुस्त्या सुरू होणार आहेत. चारही पैलवान वर्मा व्हा. कुस्ती एक कुस्ती झाल्यानंतर महाराष्ट्र केसरीची कुस्ती होणार आहे सेमी फायनलच्या.
शुभम जाधव, शुभम जाधव हात वर कर.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे तेजराव.